जर्मन भाषेतील काही अंकांचा उच्चार जसे मराठी आणि इंग्रजीमध्ये अंक आहेत त्याप्रमाणेच साधर्म्य असणारे काहीसे जर्मन भाषेतील अंक जसं हा झिरो आहे किंवा शून्य आहे त्याला जर्मनीमध्ये उच्चार करतात नूल आईन्स म्हणजे वन स्वाय दोन किंवा टू सारखा उच्चार आहे थ्री मन तो इंग्लिश मधे मराठी मध्य तीन फियर फोर सारा उच्चार है चार फेम्फाइव पांच सिक्स इंग्लिश मधे उच्चार है तू तो सी वन सेवन सारका उच्चार है सात ऑक्ट एट सारा उच्चार है आठ नाइन नाईन आठ सेन सेन इंग्लिशमध्ये आपण टेन म्हणतो तसाच तो उच्चार आहे दहा टेन किंवा सेन